शहरात कुठेही फिरताना अचानक कुत्र्यांच्या झुंडी अंगावर येतात. हे चित्र देशाच्या अनेक भागात दिसतं. कुत्र्यांच्या दहशतीचं आणखीन गंभीर स्वरूप कोल्हापुरातील गल्लीबोळात, चौकात सकाळ, दुपार, संध्याकाळ पाहायला भेटतं. हा कुत्र्यांचा सुळसुळाट रोखण्यासाठी अलीकडेच सर्वोच्च न्यायालयानं एक आदेश दिला. त्यांचे करायचे काय? एकीकडे त्रास देतात तर मारून टाका हा एक विचार, तर दुसरीकडे कुत्र्यांच्याही जीवाचे मूल्य आहे, त्यांचेही संरक्षण केले पाहिजे हा दुसरा विचार. रोज कुत्र्यांचा जाच सहन करणारा सामान्य माणूस फक्त एक म्हणतोय, कुत्र्यांवर दया करा, प्रेम करा, काय करायचं आहे ते करा, पण आमची या दहशतीतून सुटका करा. भटक्या कुत्र्यांच्या दहशतीतून आता तरी सुटका होईल काय? निवडणुकीच्या प्रचारात याचा कोणी मुद्दा बनवेल काय? आणि भटक्या कुत्र्यांचं भय आता तरी संपेल काय? नमस्कार, मी Akshay Jahagirdar, आपण पाहत आहात सकलम. भटक्या कुत्र्यांचा प्रश्न तो केवळ प्राण्यांविषयी करुणेचा नाही, तर माणसांच्या प्राणाशी थेट निगडीत झालेला आहे. भारतामध्ये भटक्या कुत्र्यांची संख्या सहा कोटीहून अधिक झाली आणि दरवर्षी सुमारे दोन कोटी लोकांना प्राणी चावतात. त्यातल्या तब्बल ब्याण्णव टक्के घटनांमध्ये कुत्री कारणीभूत असतात. ही आकडेवारी फक्त आकड्यांपुरती मर्यादित नाही, तर ती एका वाढत्या सामाजिक संकटाची सावली आहे. देशभरात वाढलेल्या हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयाने कठोर पावले उचलली आहेत. तीन न्यायमूर्तींच्या खंडपीठाने दिलेल्या आदेशानुसार सार्वजनिक ठिकाणांवर, शाळा, महाविद्यालय परिसरात, रुग्णालय व महामार्गावरून भटक्या कुत्र्यांना हटवण्याच्या स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत. न्यायालयाने राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना आदेश दिला आहे की भटक्या कुत्र्यांची नोंदणी करावी, त्यांचं लसीकरण करा आणि नसबंदी सुनिश्चित करावी, त्यांच्यासाठी आश्रयस्थाने उभारावी आणि नागरिकांसाठी हेल्पलाईन सुरू करावी. तीन नोव्हेंबरच्या सुनावणीला राज्यांच्या मुख्य सचिवांना प्रत्यक्ष हजर राहण्याचे आदेश देत न्यायालयाने या प्रश्नावर प्रशासनाची जबाबदारी स्पष्ट केली आहे.
एकोणीसशे साठ साली Prevention of Cruelty to Animals P C A कायदा लागू करण्यात आला. यानुसार प्राण्यांवर अत्याचार होऊ नयेत ही संविधानिक जबाबदारी ठरवण्यात आली. मात्र दोन हजार एकच्या एका निर्णयानुसार देशात कुत्र्यांना ठार मारण्यास बंदी घालण्यात आली. याच कारणामुळे भटक्या कुत्र्यांची संख्या अनियंत्रितपणे वाढली. सर्वोच्च न्यायालयाने त्यानंतर राज्यांना भटक्या कुत्र्यांवर नियंत्रण आणण्याचे निर्देश दिले, परंतु अनेक ठिकाणी त्याची अंमलबजावणी झालीच नाही. आता पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट इशारा दिला आहे, मानवी सुरक्षिततेशी तडजोड चालणार नाही. kolhapur एक शांत, संस्कृतीप्रधान आणि नागरीकरणाच्या दिशेनं वेगानं वाटचाल करणारा जिल्हा. मात्र इथेही भटक्या कुत्र्यांची समस्या दिवसेंदिवस तीव्र होत आहे. गेल्या अकरा महिन्यांमध्ये तब्बल त्र्याऐंशी हजार आठशे चार नागरिकांना कुत्र्यांनी चावा घेतला आहे आणि एका व्यक्तीचा रेबीजमुळे मृत्यू झाला आहे. ही आकडेवारी केवळ चिंताजनक नाही, तर नागरिकांच्या मनात वाढत्या दहशतीचं प्रतीक आहे. दोन हजार तेवीस मध्ये ही स्थिती आणखी गंभीर होती. त्या वर्षी तब्बल एक लाख एकतीस हजार सातशे चव्वेचाळीस जणांना कुत्र्यांनी चावा घेतला, ज्यापैकी सात जणांचा रेबीजने मृत्यू झाला. मृतांमध्ये kolhapur मधील तीन, सांगलीतील दोन आणि छत्तीसगड व कर्नाटकातील प्रत्येकी एक व्यक्तीचा समावेश होता. शहरातील गजबजलेले रस्ते, रात्री उशिरा घरी परतणारे कामगार, फिरायला बाहेर पडलेले नागरिक, पादचारी आणि वाहन चालक हे सर्वच भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यांचे प्रमुख लक्ष्य बनले आहेत. अनेकदा कुत्रे अचानक धावत अंगावर येतात, अपघात होतो, लोक जखमी होतात आणि भीतीचं वातावरण निर्माण होतं. kolhapur जिल्ह्यातील आरोग्य संस्थांमध्येही या घटनांचा ताण स्पष्ट जाणवतोय. प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये दर महिन्याला सात हजार पाचशेहून अधिक रुग्ण कुत्रा चावल्याने उपचारासाठी येतात. छत्रपती प्रेमिला राजे रुग्णालयातही दर महिन्याला सहाशेहून अधिक रुग्ण अशा उपचारासाठी येतात. kolhapur जिल्ह्यात अंदाजे पंचेचाळीस हजार भटकी कुत्री असून शहरात सुमारे आठ ते दहा हजार पाळीव कुत्री आहेत. या वाढत्या संख्येमुळे नागरिकांच्या सुरक्षितता धोक्यात आली आहे.
तर स्थानिक प्रशासनावर तीव्र दबाव वाढला आहे. राष्ट्रीय पातळीवर ही परिस्थिती जर आपण पाहायला गेलो तर भारतभरात भटक्या कुत्र्यांच्या चाव्यांच्या घटनांची संख्या प्रचंड आहे. उत्तर प्रदेश त्रेपन्न लाख, तामिळनाडू चव्वेचाळीस लाख, महाराष्ट्र चाळीस लाख, गुजरात वीस लाख, पश्चिम बंगाल अठरा लाख. यातील सर्वात धक्कादायक बाब म्हणजे दरवर्षी रेबीजमुळे हजारो लोक मृत्युमुखी पडतात. त्यातील पन्नास ते साठ टक्के मृत्यू हे पंधरा वर्षाखालील मुलांचे असतात. दोन वर्षापूर्वी हैदराबादमध्ये कुत्र्यांच्या हल्ल्यात चार वर्षाच्या बालकाचा मृत्यू झाला होता. कुत्र्यांच्या झुंडीने त्याचे अक्षरशः लचके तोडले होते. महाराष्ट्रातही अशा घटना घडल्या आहेत. या घटनांनी एकच प्रश्न निर्माण केला आहे, करुणा आणि कायदा यांच्या आड मानवी जीवांचे महत्त्व हरवतंय का? या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय हा केवळ न्यायिक आदेश नाही, तर समाज आणि प्रशासनासाठी एक जागृतीचा इशारा आहे. कुत्र्यांची नोंदणी, लसीकरण आणि नसबंदी अनिवार्य करणे, डॉग शेल्टर्स आणि तात्पुरते आश्रयगृह उभारणे, नागरिकांसाठी हेल्पलाईन आणि मोबाईल ॲप सुरू करणे, शाळा महाविद्यालय परिसरात संरक्षणात्मक कुंपण करणे आणि नागरिकांसाठी ॲनिमल अवेअरनेस कॅम्पेनिंग राबवणे, ही सर्व उपाययोजना तातडीने राबवली गेली पाहिजे. करुणा हवीच, पण ती जबाबदारीतून भटक्या प्राण्यांबाबत संवेदनशीलता आणि नागरिकांच्या सुरक्षिततेतील संतुलन हीच खरी ग्रीन गव्हर्नन्सची कसोटी आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिशा दाखवलेली आहे. आता ती दिशा कृतीत आणणं ही जबाबदारी आपली सर्वांची आहे. माणूस आणि प्राणी दोघेही सुरक्षित असतील तेव्हाच समाज खऱ्या अर्थाने सुसंस्कृत ठरेल. सुरक्षितता विरुद्ध संवेदनशीलता महत्वाची आहे. पुन्हा भेटूया एका नव्या सामाजिक वास्तवासह. आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रतिक्रिया सुद्धा आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.